सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
मी सदुसष्ट कोटीला घेतली म्हणजे किती मोठा भ्रष्टाचार केला. आज माझ्या मुलांना आणि त्याच्या साथी पार्टनरला सांगतोय, विड्रा व्हा त्याच्यातून. आणि हे जे नाकानी बोलत होते ना, पुन्हा टेंडर येत आहे, तुम्ही भरा. एकशे दहाच आहे ना, शंभरला भरा, दहा कोटीचा फायदा होईल तुमचा. नव्वदला भरा, वीस कोटीचा फायदा होईल. दम असेल तुम्ही ते टेंडर भरा आणि घ्या, मी तुमचं स्वागत करेल. सर्व तुमच्या स्टोऱ्या माझ्याकडे आहेत आणि ज्या दिवशी मी त्या काढायला सुरुवात करेल, संजय शिरसाट मी घराला आग लावायला कमी करणार नाही. एवढा मी चक्रम आहे थोडा, म्हणून माझ्या नादी लागताना राजकारणाच्या दृष्टिकोनातून तुम्ही आरोप प्रत्यारोप करा, त्याचं उत्तर देईल. तुम्ही नव्वद कोटीमध्ये घ्या का सत्तर कोटीमध्ये घ्या, शहात्तर कोटीमध्ये घ्या का सदुसष्ट कोटीमध्ये घ्या, संजय शिरसाट तुम्हाला तुमच्या स्वागताला येईल. एवढा मी चक्रम आहे थोडा, म्हणून माझ्या नादी लागताना राजकारणाच्या दृष्टिकोनातून तुम्ही आरोप प्रत्यारोप करा, त्याचं उत्तर देईल. तुम्ही एवढा मी चक्रम आहे थोडा, म्हणून माझ्या नादी लागताना राजकारणाच्या दृष्टिकोनातून तुम्ही आरोप प्रत्यारोप करा, त्याचं उत्तर देईल. तुम्ही.
नमस्कार, Ratnakar Ausekar YouTube channel मध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सकाळचा भोंगा, मुंबईमध्ये राऊतांचा भोंगा, लातूरमध्ये रत्नाकर औसेकरचा भोंगा. मित्रांनो, तसं आपलं कार्यक्षेत्र पुणे आणि लातूर हे दोन आहे. पुण्यात ऑडिओ स्टुडिओ, लातूरमध्ये ऑडिओ स्टुडिओ, त्यामुळे पुण्याचा भोंगा म्हणा किंवा लातूरचा भोंगा म्हणा किंवा मुंबईचा भोंगा म्हणा, भोंगा भोंगा. संजय राऊत. मित्रांनो, या दोन संजयनी महाराष्ट्राच्या नाकात दम आणलेला आहे. तुम्ही म्हणता हे दोन संजय कोण? एक संजय आमचे संजय राऊत बेताल, आणि दुसरे म्हणजे आमचे चक्रम. हा, तुम्ही म्हणताल हे चक्रम काय? हो, मी नाही म्हणत, त्यांनी स्वतः सांगितलं की मी थोडा चक्रम आहे. म्हणजेच आमचे चक्रम मित्र, आता हे चक्रम हे चेष्टेत आहे म्हणजे ते मित्रांनी समजून घ्यावं, पण हे त्यांनी स्वतः बोललेले बरं का काल. आमचे मित्र सामाजिक न्यायमंत्री मान्य संजयजी शिरसाट साहेब, हे दोन संजय आहेत. या दोन संजयनी महाराष्ट्राच्या नाकामध्ये दम आणलाय. हे इकडून हेनी पुंगी सोडली की तिकडून तो पुंगी सोडतो. आणि मित्रांनो, तर सगळ्यात महाराष्ट्रात सध्या हॉट विषय कोणता आहे माहिती का? मी थोडा चक्रम आहे बरं, तुमच्या घराला आग लावेल, काडी लावेल. अरे बापरे, म्हणलं आमचे संजय भाऊ काय करायले? मग मला नंतर उलगडा झाला की संजय शिरसाट साहेब असं का म्हणाले? मी चक्रम म्हणत नाही आमच्या संजय भाऊला, त्यांनी स्वतः काल म्हणले की मी चक्रम आहे थोडा. तर तुम्ही चक्रम नाही, तुम्ही फार हुशार आहेत. म्हणून आज एक सामान्य माणूस एक स्ट्रगल करत अत्यंत हलाखीची परिस्थितीतून आज एवढ्या मोठ्या उंचीवर, काय सत्तावीस मजल्यावर का चाळीस मजल्यावर तुमचा काय पन्नास मजल्यावर तुमचा फ्लॅट आज इथपर्यंत पोहोचलात तुम्ही, आज खरंच मोठे झालात, त्याबद्दल तुमचं अभिनंदनच केलं पाहिजे. पण हा विषय कशामुळे आला? संभाजीनगरचं हॉटेल वीट्स, हा वीट्सचा व्यवहार. मित्रांनो, तसं हे प्रकरण फार जुनं आहे बरं का. म्हणजे मला तर आठवतंय कदाचित हे प्रकरण इतकं जुनं आहे की ज्या बोलीमध्ये आमचे संजय शिरसाटांचे चिरंजीव सिद्धांत उतरले त्यावेळेस त्यांचं वय काहीतरी दोन तीन वर्ष असेल किंवा पाच वर्ष असेल. तसं हे वीस पंचवीस वर्षापासून, वीस बऱ्याच वर्षापासून हे प्रकरण आहे. आणि हे प्रकरण का गाजलंय? संजय शिरसाट साहेब म्हणाले की माझ्या नादी लागू नका, माझ्या व्यवहारात माझ्या मुलाबाळावर राजकारण करू नका, आणि त्यांच्या जर टीका केली तर तुमच्या बुडाखाली किती अंधार आहे आमच्या संजय शिरसाटांना माहिती आहे. त्यामुळं मी एकाच्या घराला आग लावील, काडी लावील. अरे बापरे. आता कदाचित हे वक्तव्य त्यांच्या त्या बोलण्याच्या स्टाईल मधून जात आहे, पण एक पक्षाचा प्रवक्ता, एक जबाबदार मंत्री सध्या कणी आपल्या दूरदर्शनवर एवढी काही शिव्यांची वाखोळी, अक्षरशः सिरियल बघायची गरज नाही मित्रांनो. फक्त तुम्ही इकडून संजय राऊत काय बोलतात हे ऐकायचं, इकडे संजय शिरसाट काय बोलतात ऐकायचं. म्हणून मी म्हणलं की हे दोन संजय, चक्रम और बेताल. म्हणजे आता हे पाप संजय भाऊ मला माफ करा, मी चक्रम स्वतः म्हणले नाही, तुम्ही स्वतः म्हणले घेतले की मी थोडा चक्रम आहे, मी तुमच्या घरांना काडी लावेल. आता का झालंय की आमच्या संजय शिरसाटांना की जरा थोडस कोणी म्हणतं रेड्याचं शिंग बांधलं, कोणी म्हणतं काय करणी जादू काय ते त्यांनी म्हणतात असं मी कुठं शिंग घुसू, मग ते शिंग कुठं कुठं घुसल, हे शिंग कोण कुठून कुठून काय शिंग मागवले, कुठं कुठे चमत्कार, कुठे लिंब टाकल्या चाललेत, हे आमच्या शिरसाट भाऊला माहिती आणि संजय राऊतला माहिती. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जवळपास आज ते पावणे दोनशे ते दोनशे कोटीचं हॉटेल आहे आजच्या आजच्या मार्केट रेट प्रमाणे हॉटेल व्हिट्स, आणि फक्त त्रेसष्ट लाख चौसष्ट लाख त्र्याऐंशी कोटीची त्याची बोली लावल्याचा आरोप आहे. हे सगळं टेंडर मॅनेज आहे म्हणे, असं कोण म्हणतंय? एक साधारणतः सर्व कागदपत्र म्हणतात आणि हे संजय राऊत म्हणतात आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणतात की कुठल्या तरी प्रादेशिक किंवा राज्यस्तरीय दोन वर्तमानपत्रामध्ये ही बातमी का जाहिरात आली आणि याची बोली लावायला कोणीही आलेलं नाही. जवळपास सात वेळेस या हॉटेल विट्सची लिलावाची प्रक्रिया आली. आता लिलावाचा प्रक्रिया हॉटेल विट्सचा का आला? तो हॉटेल आधी वेदांत, मग ह्या हॉटेलमध्ये जे कोणी पार्टनर होते त्यांच्यात काही परिस्थिती निर्माणानुसार पुन्हा ते वाद वाढले, त्यांच्या काही कर्ज वाढलं, त्यांच्या आर्थिक अडचणीत आल्या आणि त्यामुळे हॉटेल विट्स डबघाईला आलं आणि गेल्या चार महिन्यापासून हे हॉटेल विट्स हे पूर्णपणे बंद पाडण्यात आलं की फक्त यामध्ये बोली लावायची होती आणि ते संजय शिरसाटांना घ्यायचं होतं आणि मंत्रिपदाचा दबाव आणून करोडो रुपयाची माया एका सहीनिशी एका व्यवहारात करायची असा प्लॅन होता असं संजय राऊत म्हणतात. आता संजय राऊत म्हणतात मी काही आरोप केलेले नाहीत, मग आरोप केले नाही हे काय म्हणलंय? अंबादास दानवे म्हणतात मी उगाच सहज बोलतो, मी काही आरोप करत नाही. म्हणजे कारण सगळ्यांचे घर काचेचे आहेत, संजय राऊतचं पत्र्याचे चाळ, त्याच्या आमच्या संजय शिरसाटांकडं हे भरपूर सगळं काही यंत्र सामुग्री आहे. कारण ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या गावच्या बाबळी, दोघंही सगळे शिवसेनेचे. त्यामुळे सगळ्या शिवसेनेतल्या सगळ्या लोकांना अंतर्गत आपले एकमेकाचे कुणाच्या बुडाखाली किती अंधार आहे हे सगळं माहिती आहे. त्यामुळे याने याचं काढलं की तो त्याचं काढतो.
आता संजय शिरसाटांच्या मुलांचं सिद्धांत ते प्रकरण जे होतं एक आठ दिवसापूर्वी आलेलं, की ज्याच्यातून पुन्हा त्या मुलीनं माघार घेतली आणि सांगितलं की मी माझे सर्व आरोप मागं घेते. ही निशाणी डावा अंगठा सगळ्या पत्रकारांना टीव्ही मध्ये दिसलेली आहे की निशाणी डाव्या अंगठ्यामध्ये काय काय व्यवहार झाले, कोण कुठला माझ माझे उपमहापौर कुठं आला, काय झालं, हे सगळं अंबादास दानवेंनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, प्रश्न असा आहे, या राजकारण्यांकडे कोट्यवधी रुपये येतात कुठून? मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, यामागे एकच उत्तर आहे, भ्रष्टाचार. राजकारण हा सोयीचा धंदा आहे. व्हाईट कॉलर, व्हाईट कॉलर हे सगळं, हे सगळे व्हाईट कॉलर आहे ना, कारण हे सगळे राजकीय नेते आहेत, त्यांच्या विरोधात बोलायला सुद्धा भाग नाही. कारण विरोधात बोलला की त्याचा रणजित कासले घातला त्याला चार चौदा दिवस मध्ये घाता. आता रणजित कासलेचं कोण समर्थन करतंय? करुणा मुंडे करते. का तर करुणा मुंडेला ह्यांनी साथ दिली होती म्हणजे कुठं रणजित कासलेनी त्यांच्या गाडीमध्ये रिव्हॉल्वर ठेवली म्हणे असा आरोप केला की धनंजय मुंडेच्या कार्यकारी वाल्मिक कराडनी त्यांच्या गाडीमध्ये रिव्हॉल्वर ठेवली आणि करुणा मुंडेला मधी घातलं, म्हणून करुणा मुंडे आता थोडं कासलेच्या समर्थनात आले. आता हे काय ते ते प्रकरण वेगळं आहे. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घे, राजकारण आणि अर्थकारण आणि भ्रष्टाचार याची जर सांगड घातली, जर दबाव याची जर सांगड घातली तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की या व्यवहाराची खरी गुपित काय आहे. मित्रांनो, आता तर आमचे संजय शिरसाट यांनी आव्हानच दिलंय, चला मी माझ्या मुलाला आणि माझ्या पार्टनरचे पाच पार्टनर आहेत, या पाचही पार्टनरला सांगतो म्हणाले की मी त्यांनी या व्यवहारातून बाहेर व्हावं. पण संजय भाऊ, तुम्ही पाच लोकांची नावं का सांगत नाही असं अंबादास दानवे म्हणतात. ह्या पाच लोकांची नावं जाहीर करा. त्यांच्या म्हणण्यानुसार की ह्याच्यात फक्त दोनच लोक आहेत, बाकी त्यांनी डमी उभे केलेत आणि हे सगळं व्यवहार संशयास्पद आहे, जेणेकरून आज जवळपास पावणे दोनशे कोटी रुपयाचे, आता खरे त्याचं आता व्हॅल्यू कोणी म्हणते एकशे दहा कोटी आहे, तरी पण त्याच्या अर्ध्या किमतीत ते घेण्यात आलं. मग आज एका रात्रीत जवळपास साठ कोटी रुपयाचा आज एक अंदाजे किंमत सगळ्यात कमी धरली तरी एकशे दहा कोटी आहे म्हणे असं म्हणतात. मग एकशे दहा कोटीचं ही संपूर्ण हॉटेल फक्त चौसष्ट कोटी त्र्याऐंशी लाख रुपयामध्ये, किती, फक्त चौसष्ट कोटी त्र्याऐंशी लाख मध्ये बोली लावली असा आरोप झालेला आहे. आणि मित्रांनो, एकशे दहा कोटीचं हॉटेल जर चौसष्ट कोटीत मिळालं तर कोण करणार नाही व्यवहार? बरं, त्यांनी बोली लावली, ते म्हणतात की हे सगळं कायदेशीर प्रक्रिया आहे. बरं, सगळ्यात महत्वाचा प्रश्न आता आता इथं आला की हे चौसष्ट कोटी त्र्याऐंशी लाख तरी आणायचे कुठून? मग त्यांनी सांगितलं की आम्ही पाच पार्टनर प्रत्येकी तीन तीन कोटी रुपये आम्ही कर्ज काढणार, त्यात काय काय कर्ज काढून आम्ही ते घेणार.
फक्त तर प्रश्न असा झाला की हा त्यांचा व्यवहार आहे, हा त्यांचा व्यवसाय आहे, हा सिद्धांतचा व्यवसाय आहे. आता हा सिद्धांत कोण? संजय सिद्धांत शिरसाट हा संजय शिरसाटांचा मुलगा. ज्या सिद्धांतचा पराक्रम आपण गेल्या आठवड्यात त्याच्यावर आता चर्चा सुद्धा करायची नाही असं त्यांच्या परिवाराच्या वतीने सांगण्यात आले आणि त्या मुलीच्या वतीने सांगण्यात आले, त्यामुळे त्या आम्ही जास्त काही त्याच्यावर चर्चा करणार नाही. पण हा वैयक्तिक विषय आहे त्यांचा. ह्याच सिद्धांत डोक्याला बंदूक लावून तिला धमकी दिली, काय बराच काय प्रकार आता झाला, तो विषय जुना झाला. आता फक्त ते शुक्ल काष्ट संपत नाही तर आमच्या शिरसाट भाऊच्या मागे हे दुसरंच लागलं, हॉटेल विट्स. त्यामुळे आणि गंमत कशी मित्रांनो, सगळ्यांच्या बुडाखाली अंधार, प्रत्येकाचं दबाव तंत्र आहे, प्रत्येकाला माहित आहे कोण कुठं कसा गुंतलेला आहे, कोणाला कसं गुंतवायचं. हे सगळं राजकारण संजय शिरसाटांनी स्वतः फार मुरलेले त्याच्यामध्ये. आणि म्हणूनच म्हणतात ना, पन्नास खोके एकदम ओके. म्हणून संजय राऊत म्हणले की ते पन्नास खोक्यातले ते पन्नास इकडे अडकवायचे का त्यांना, गुवाहाटीला मिळाले असं. आता आणि आता संजय राऊत म्हणतात की हे मी आरोप नाही करत, मग काय म्हणता तुम्ही? मी आरोप तर नाही करत आणि संजय शिरसाटांची बदनामी तर चालू आहे. पण संजय शिरसाटांनी अक्षरशः विरोधकांना एक धमकी वजा म्हणा, प्रेमात सल्ला म्हणा, त्या मित्रत्वाच्या नात्यानं म्हणा, नक्कीच म्हणलेलं आहे की तुमच्या बुडाखाली किती अंधार आहे आणि मी थोडा चक्रम आहे आणि माझं जर डोकं सरकलं तर मी तुमच्या घराला काडी लावेन. आता कोण कुणाच्या घराला किती काडी लावतो, कोण कुणाचं घर कसं बर्बाद करतो. पण मित्रांनो, याच्यातून एक होत आहे, ह्या राजकारण्याचा राजकीय चेहरा या चौदा करोड महाराष्ट्रातल्या जनतेसमोर येतोय. अरे आपल्याला आयुष्यामध्ये एक कोटी कमवू शकत नाही माणूस. एक साधारण जर माणूस बघितला कर्मचारी, त्याच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं घर म्हणजे एक पाच पन्नास लाखात पंचवीस लाखाचं घर संपलं, त्याचं लाईफ संपलं. हे कोट्यावधीची भाषा बोलतात मित्रांनो, कोट्यावधीच्या, शंभर कोट, पाचशे कोट, हजार कोट, तीनशे कोट, दोनशे कोट. आता हे चौसष्ट कोट जरी म्हणलं तर या चौसष्ट कोट इन्कम टॅक्स मध्ये दाखवणार कसं, ह्याच्याबद्दल सुद्धा खीस पाडला अंबादास दानवे. की म्हणे त्या सिद्धांचं तेवढं उत्पन्नच नाहीये, चोवीसला त्याचं उत्पन्न शून्य दाखवलं होतं असं त्यांच्या रिपोर्टमध्ये आहे. मग एकदा त्याचं कुठं तरी पाच पन्नास लाख रुपये उत्पन्न, साठ लाख उत्पन्न दाखवलं होतं. पण मग एक प्रश्न कसा आहे की मी तुझे कपडे काढतो, तू माझे कपडे काढ. आणि याच्यामधून या महाराष्ट्राचं राजकारण हे नागडं होत आहे, नागडं नागवं होत आहे.
मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमचे संजय शिरसाट काय म्हणतात, यापुढे वैयक्तिक आरोप जर करायचे असतील तर मला सुद्धा तुमची माहिती आहे, तुमच्या सगळ्या स्टोऱ्या बाहेर काढील, माझ्या नादाला लागू नका. राजकारणाच्या दृष्टिकोनात आरोप कराल तर त्याचं उत्तर राजकारणच देईल. आणि व्यवसायामध्ये आणि मुलाबाळांच्या ज्या चर्चा केल्या जातात त्याचे परिणाम भोगावे लागतील, असं कोण म्हणते? संजय शिरसाट, सामाजिक न्याय मंत्री. समाजाला न्याय देणारे हे मंत्री सांगतात की मी स्वतः थोडा चक्रम आहे. शिंदे साहेब बघा, कारण आता हे आमचे शिरसाट काय बोलून गेले की ते एकदा जर त्याचं काय बीपी शुगर इकडे तिकडे झालं की असं बोलून जातात, पण त्याची चर्चा ह्या मीडियामध्ये व्हायला लागते मित्रांनो. त्यामुळं कालपासून सगळ्या मीडियावर हे चक्रम विक्रम वेताळ हे सुरू आहे. मित्रांनो, फक्त मला याच्यातून एवढंच सांगायचं आहे की याच्यात आपण एक बोध घ्यायचा की ह्या राजकारणांच्या, ह्या करोडोच्या, लाखोच्या, खोक्यांच्या, या प्रतिष्ठेच्या, या अधिकाऱ्यांना धमकावण्याच्या, दबावतंत्राच्या या ज्या घटना आहेत यामध्ये महाराष्ट्राचा सामान्य माणूस मात्र तोच या खरा चक्रम बनतोय. आपलं डोकं गरगरायला लागतंय, ह्यांचं चक्रमपणा विक्रमपणा जाऊ द्या, पण आपलं डोकं गरगरायला लागतंय मित्रांनो. मित्रांनो, हॉटेल विट्सचा व्यवहार आता थंड बस्त्यात जाईल का? का पुन्हा एकदा त्या बोलीची तारीख संप म्हणजे डिपॉझिट भरायचं असतं, त्याचं काही वीस लाख रुपये त्यांनी भरलेत, पण ते काही तारखेच्या आत ते भरावे लागतात. जर काही तारखेच्या आत ते नाही त्याचे भरले ते रक्कम, तर आपोआपच तो करार रद्द होतो, किंवा ते जे डिपॉझिट आहे बोलीच्या वेळेस लावलेलं ते डिपॉझिट जातं. तर कदाचित संजय शिरसाट म्हणले तरी की माझे दहा वीस लाख जाऊ द्या, पण हे नसतं लचण आपल्या मागं लागायला नको अजितदादाच्या भाषेमध्ये. त्यामुळं मित्रांनो, हे प्रकरण फार महाराष्ट्रामध्ये सध्या चविष्ट, अत्यंत चविष्टपणे चर्चेला चाललेलं आहे. आणि आज सगळ्या मीडियामध्ये मी तुम्हाला खोटं नाही सांगत, त्याच्यामध्ये अगदी एवढं व्यवस्थित सुपुत्र दिलेलं आहे की सिद्धांत साहित्य खरेदी व पुरवठा बाबतचे वृत्त आहे. हे कुठली कंपनी आहे ही काढली म्हणजे सिद्धांत. मित्रांनो, फक्त शिरसाटांनी एकच सांगितले की तुम्ही जर माझ्या वैयक्तिक गोष्टीवर लक्ष घात असता मला तुम्हाला त्याची किंमत मोजवावी लागेल. मित्रांनो, आता त्यांनी सांगितलेले की या व्यवहारातून शिरसाट पुत्रांनी माघार घेतली, पण ज्यावेळेस याचे जे ओबीसी विभाग आहे ज्यामध्ये अधिकारी आहेत त्यांना विचारलं असता त्यांनी सांगितलेले आहे की अजूनपर्यंत लेखी काही आलेलं नाही. त्यामुळे अजूनही यावर काय होतं, खरंच ते विट्स हॉटेल, खरं तर ते विट्स हॉटेल औरंगाबाद म्हणजे आताचं संभाजीनगर याच्या अत्यंत मध्यवर्ती ठिकाणी आहे. त्याची किंमत करोडो रुपयाच्या घरात आहे. अंबादास दानवेने तर हे सुद्धा सांगितलं की त्याचे दोन भाग करा, एक बिल्डिंग आणि एक रिकामा प्लॉट. रिकामा तो तो सरकारनं घ्यावं ताब्यात, त्या रिकाम त्या बिल्डिंगमध्ये त्या हॉटेलचं सरकारनं चालवावं, अधिकाऱ्यांना उतरायला यांना किंवा किराणा देऊन सरकारनं उत्पन्न करा, रिकाम्या जागेमध्ये प्रशासकीय बिल्डिंग उभा करावी, असा मानस आमच्या अंबादास दानवे यांचा आहे. आता ह्याच्यात चंद्रकांत खैरेंची भूमिका काय ते महत्वाची आहे, कारण शिरसाटांचं चंद्रकांत खैरेंचं सख्य, अंबादास दानवेचं चंद्रकांत खैरेचं सख्य, अंबादास दानवे आणि संजय शिरसाटांचं सख्य, या सगळ्या सख्यामधून हे तुमच्या विक्रमामधून जनता मात्र चक्रम बनते. आपण नाही बनत, आपण नाही बनत, पण जनता चक्रम बनते. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, खरंच जनता चक्रम बनते का? खरंच ह्या दोन राऊतांनी म्हणजे दोन संजयनी या अक्षरशः महाराष्ट्राला वेड केलंय का? आणि हे दोन संजय, एक चक्रम और बेताल, बेताल म्हणजे बेताल वक्तव्य. तर इकडं मित्रांनो, संजय शिरसाट साहेब आम्हाला माफ करा, आम्ही काही तुम्हाला चक्रम म्हणलेलं नाही, हे तुम्ही स्वतःच काल सगळं मीडियामध्ये म्हणलेलं आहे, त्यामुळे तो शब्द धरून आम्हाला हा क्लिप करता आली. फक्त आमचं असं मत आहे की हे मनोरंजन जनतेचं होत आहे, पण यामध्ये प्रतिमा ही सरकारची डागाळली जाते, यामध्ये प्रतिमा ही राजकारणाची डागाळली जाते, यामध्ये प्रतिमा आपण सामाजिक न्याय मंत्री आहे तर समाजाने काय आदर्श घ्यावा आपल्याकडून. मी थोडा चक्रम आहे, मी तुमच्या घराला काडी लावील, आग लावील. संजय भाऊ, तुम्हाला तुम्हाला खरं विनंती आहे की तुम्ही थोडं आता यापुढे जसं अजितदादा सकाळी निघतानाच घरात सांगतात की जिभेला ए बाबा काय वाईट तुझ्या तोंडातून जाऊ देऊ, कारण अजितदादा नेहमी सांगतात की मी सकाळी निघताना जिभेला तंबी देतो म्हणाले की तू वाईट काही तुझ्या तोंडातून जाऊ देऊ नको, नाही तर पुन्हा मला यशवंतराव पुतळ्यावर जाऊन बसून तीन दिवस मला प्रायश्चित्त घ्यावं लागेल. तर शिरसाट साहेब, तुम्हाला सुद्धा प्रायश्चित्त घ्यायची पाळी येऊ नये, तुम्हाला सुद्धा विपश्यना केंद्रात जायची पाळी येऊ नये, यासाठी तुम्ही सकाळी निघताना आमच्या संजय भाऊनी सामाजिक न्याय मंत्र्यांनी निघताना शिरसाट साहेबांनी जिभेला तंबी द्यावी. आणि तुम्ही एक जबाबदार पक्षाचे, सत्ताधारी पक्षातले एकनाथ शिंदेचे एकनिष्ठ, त्यामुळे तुमच्यावर फार मोठी जबाबदारी की तुमच्या तोंडातून निघाला एक एक शब्द म्हणजे हा बॉम्ब गोळा.
आणि फक्त आता बघूया संजय शिरसाट साहेबांना काय वाटतं. पण मित्रांनो, आपल्याला काय वाटलं, आपल्या प्रतिक्रिया आपण जरूर नोंदवा. तुमच्या सगळ्या कमेंट्स मी वाचतो. ज्या कमेंट्सला उत्तर देणं शक्य आहे तिथं मी उत्तर देतो. ज्या कमेंटचा कार्यक्रमात सहभाग करायचा ते मी करण्याचा प्रयत्न करतो. पण तुमच्या कमेंट्स जरूर व्हा, बोलतो व्हा मित्रांनो, व्यक्त व्हा. व्यक्त होणे ही सुद्धा एक सामाजिक जाणीव आहे. आपली लढाई ही भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे, आपली लढाई अन्यायाच्या विरोधात आहे. आता बघूया आता त्या हगवणे प्रकरणाला काय वळण लागतंय. आता आजच मला असं समजलेलं की आता त्या त्या वैष्णवीचं वजन एकाहत्तर किलो होतं. मग त्या एकाहत्तर किलो वजनाचा आता आता वजन त्या पंख्याला लटकवलं जाईल. खरंच तेवढं वजन ते पंखा पेलतोय का? आणि त्या जर व त्याच्यात सिद्ध झालं आणि तो जर एकाहत्तर किलो वजन नाही पेललं त्या पंख्यानं, तर नक्कीच ही हत्या हे सिद्ध होऊ शकतं का? हे सुद्धा आता काय होतं बघावं लागेल. बघूया आता उद्याच्या सकाळच्या भोंग्यामध्ये आपण पुन्हा नवीन विषय घेऊन या. चला, दररोज पहा, दररोज सकाळी ratnakar ausekar YouTube चॅनलचा उपक्रम सकाळचा भोंगा. नमस्कार. आवाजाचा बादशहा ratnakar ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. ratnakar ausekar YouTube channel.